चोरगे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये या. चला पैलवान. विरुद्ध ऋषिकेश काचकुंडे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये कालेकर सरपंच. दोन्ही पैलवान लवकरात लवकर आखाड्यावरती यायचं आहे.
ऐका, सेना केसरी पृथ्वीराज मोहाळ लाल पट्टी, जयदेव पाटील सोलापूर निळी पट्टी.
वेळ वाया घालवू नका पैलवान.
ब्याण्णवच्या लढती झाल्यानंतर होणाऱ्या लढती.
अक्षय चोरगे हातवरती आणि ऋषिकेश काचगुंडे हिंगोली.
शुभम शितारे कोल्हापूर लाल पट्टी, समीर शेख सोलापूर निळी पट्टी,
चला पैलवान, वेळ अगोदर पट्ट्या जरा बांधा पैलवान आपल्याला.
हर्षवर्धन सदगीर लाल पट्टी, दादा शेळके निळी पट्टी, मनीष रायते पुणे लाल पट्टी, महेंद्र गायकवाड सोलापूर निळी पट्टी. अशा ओपन गटातल्या तगडा लढती. हो
कौतुक डाफळे कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, एकनाथ बेंद्रे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये,
आहे आहे हे आहे का चालू?
विशाल कोकरे सातारा तांबड्या पट्टीमध्ये आणि मुतंजर सरनोबत धाराशिव निळ्या पट्टीमध्ये, चंद्रशेखर गवळी धुळे तांबडी पट्टी आणि निरंजन मारणे पुणे जिल्हा निळी पट्टी,
थांबा. आणि संपलेल्या कुस्ती संग्राम का संग्राम जमदाडे,
संतोष कर पुणे जिल्हा तांबडी पट्टी आणि ऋतिक माने अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये.
राकेश तांबोळकर,
या शहाऐंशी किलोच्या पैलवानांनी तयार राहायचं आहे.
मनोज आकाश कापडे, शबास. पुढची जय बांडवले कोल्हापूर पट्टी बांधून तयार राहा. या माती आघाडी जवळ लगेच. विरुद्ध ओमकार पाटील कोल्हापूर निळी पट्टी बांधा पटकन. एक एक सेकंद वाचवा पैलवान, पट्ट्या बांधून सज्ज राहा.
स्कोर आहे आठ झिरो, रेड आठ ब्लू झिरो. आणि तांत्रिक गुणाच्या आधारे संपलेल्या कुस्तीमध्ये तांबडी पट्टी धारण केलेला पैलवान अक्षय चोरगे पुणे जिल्हा हे पैलवान विजयी झालेले आहेत. कौतुक डाफळे कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये विरुद्ध एकनाथ.
हो.